नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे वसमत. आवक आली एक हजार सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे सत्तावीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळद आलेली आहे तीनशे सेहेचाळीस क्विंटलची आवक. बाजारभाव मिळतोय कमीत कमी एक हजार बारा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.